आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. शिरूर तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी यांच्यासाठी वरदान ठरलेले जातेगाव तालुका शिरूर येथील श्री व्यंकटेश कृपा शुगर मिल्स लिमिटेड जातेगाव लक्ष्मीनगर या साखर कारखान्यास डेक्कन शुगर पुणे यांच्या वतीनं देण्यात येणारा बेस्ट शुगर फॅक्टरी पुरस्कार मिळाला आहे. हा पुरस्कार देशामध्ये सर्वात कमी Steam Consumption म्हणजे वाफेचा वापर कमी करून जास्तीत जास्त उत्पादन घेतल्यामुळे बेस्ट शुगर फॅक्टरी पुरस्कारास पुणे जिल्ह्यामध्ये पात्र ठरलेला असून कारखान्याचे कार्यक्षम चेअरमन माननीय श्री संदीपजी तौर साहेब, कार्यकारी संचालक सन्माननीय श्री किरणजी दोरगे साहेब, सहकार्यकारी संचालक श्री विवेकजी सोनवणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कारखाना वेगवेगळ्या उंचीवरती कार्य करत आहे. अल्पावधीमध्ये पुणे जिल्ह्यामधील उद्योग क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवलेले आणि ऊस उत्पादक शेतकरी, सभासद, संचालक यांच्या सहकार्यामधनं 5000 मेट्रिक टन गाळप क्षमता असलेले शिरूर पुणे जिल्ह्यामधील एकमेव साखर कारखाना म्हणून व्यंकटेश कृपा शुगर मिल्स लिमिटेड जातेगाव या कारखान्याची नोंद होत आहे. यापूर्वी देखील व्यंकटेश कृपा शुगर मिल्स लिमिटेड या साखर कारखान्याला विस्मा संस्थेच्या उत्कृष्ट आर्थिक व्यवस्थापनच्या पुरस्कारानं गौरवण्यात आलं आहे. चालू वर्षी डेक्कन शुगर पुणे यांच्या वतीनं देण्यात येणारा बेस्ट शुगर फॅक्टरी या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलाय. हा नुसता सन्मान नसून यामागील मेहनत, योग्य नियोजन, व्यवस्थापनाबरोबर अचूक निर्णय क्षमता अशा अनेक पैलूंचा विचार करत आदरणीय चेअरमन श्री संदीपजी तौर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या कामकाजाचा हा पुरावा आहे. या शुगर मिल्सचे विद्यमान चेअरमन माननीय श्री संदीपजी तौर साहेब तसेच सन्माननीय सभासद आणि संचालक मंडळ यांच्या आर्थिक प्रयत्नांमधनं कारखाना यशाची नवनवीन उंची संपादन करत असताना शिरूर तालुक्यामधील पश्चिम पट्ट्यामधील ऊस उत्पादक शेतकरी यांना वरदान ठरलेलं एकमेव साखर कारखाना म्हणजे श्री व्यंकटेश कृपा शुगर मिल्स लिमिटेड. हा सर्व उत्कृष्ट नियोजन, कमी जागेमध्ये युनिटची उभारणी, 5000 मेट्रिक टनपेक्षा जास्त गाळप क्षमता, प्रशिक्षित कामगार वर्ग, उच्च शिक्षित आणि विद्याविभूषित कर्मचारी वर्ग, तसेच टीमवर्कच्या माध्यमामधनं जलद निर्णय क्षमता, सोपस्कर पद्धतीनं शुगर मिल्सच्या हिताचे निर्णय या मिल्सचे विद्यमान चेअरमन सन्माननीय श्री संदीपजी तौर साहेब घेत असतात. अचूक नियोजन आणि योग्य ते मार्गदर्शन करत असताना आज कारखाना नवनवीन व्हिजन घेऊन पुढे जात आहे. नवनवीन संकल्प या साखर कारखान्याच्या परिसरामध्ये उदयास येत आहेत आणि साकार देखील होत आहेत. अशा उंच उंच यशाची उंची गाठत असलेले श्री व्यंकटेश कृपा शुगर मिल्स लिमिटेड या साखर कारखान्याला अनेक पुरस्कारांना यापूर्वी देखील गौरवण्यात आलंय.
डेक्कन शुगर पुणे यांनी दिलेले बेस्ट शुगर फॅक्टरी या पुरस्कारामुळे कारखान्याच्या उत्कृष्ट कार्यक्षमतेवरती अभिमानानं सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावं असा मान मिळाला आहे. श्री व्यंकटेश कृपा शुगर मिल्स लिमिटेड दिवसेंदिवस यशाची उंच भरारी मारत आहे. असे असताना कामगार हिताचे निर्णय घेण्यात येत आहेत आणि योग्य ते व्यवस्थापन, अचूक निर्णय, टीमवर्क या माध्यमामधनं श्री व्यंकटेश कृपा शुगर मिल्स लिमिटेड जातेगाव नवनवीन संकल्प, विजन घेऊन मार्गक्रमण करत आहे. सन्माननीय चेअरमन माननीय श्री संदीपजी तौरसाहेब, विद्यमान संचालक मंडळ, ऊस उत्पादक शेतकरी, सन्माननीय सभासद, शुगर मिल्समधील सर्व अधिकारी पदाधिकारी यांच्या कामाची उत्कृष्ट पावती म्हणजे हा पुरस्कार आहे, असे चेअरमन श्री तौरसाहेब यांनी म्हटलं. हा पुरस्कार व्यंकटेश कृपा शुगर मिल्स लिमिटेड साखर कारखान्यामधील सर्व परिवारास आपण अर्पण करत आहोत. त्यांनी प्रामाणिकपणे केलेल्या कष्टाचं हे फळ आहे, अशी भावना यावेळी चेअरमन श्री संदीपजी तौरसाहेब यांनी व्यक्त केली आहे. सुनील पिंगळे, सी 24 तास, शिक्रापूर.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.